वरद आणि सोनलचं लग्न पार पडलं. त्या दोघांनीही मोठ्यांचे आशीर्वाद घेतले. आलेली पाहुणेमंडळी त्यांना शुभेच्छा देत होती. त्याच मांडवात घरी धैर्यशील तिच्याबरोबर लग्नाच्या बंधनात अडकणार होता. धगधगती आग त्याच्या डोळ्यात दिसत होती. नवरी मुलीला बोलवा, मुहूर्ताची वेळ झाली आहे. गुरुजी म्हणाले. माईंनी कुणाला तरी तिच्या रूमकडे पाठवून दिले. गुरुजीचा निरोप घेऊन गुरुजींनी धैर्यशीलला मांडवात बोलावलं. तसा तो मांडवात असलेल्या अलिशान अशा खुर्चीवर जाऊन बसला. पायऱ्या उतरताना जसा पैंजणाचा आवाज झाला तसे सगळ्यांचे लक्ष तिच्याकडे गेले आणि सगळे पाहतच राहिले. मरून रंगाच्या लेहंग्यामध्ये ती खूप सुंदर दिसत होती. चेहऱ्यावर घुंघट घेतल्याने तिचा चेहरा स्पष्ट असा दिसत नव्हता. पण तरीही त्या जाळीदार घुंघटमधून तिचे सौंदर्य दिसत होते. आणि इकडे त्याने रागाने घट्ट मूठ आवळून घेतली होती. कारण सगळ्यांचे लक्ष तिच्यावर होते. गुरुजी पटापटा लग्नाच्या विधी करायच्या. त्याच्या कणखर आवाजाने गुरुजी घाबरतच हो म्हणाले. हळूहळू एकेक पाऊल टाकत ती मांडवाजवळ येत होती. नजर खाली झुकलेली होती. मंडपात येऊन ती त्याच्या बाजूला खुर्चीवर जाऊन बसली. नजर अजूनही खालीच होती. त्याने एक कटाक्ष तिच्यावर टाकला आणि समोर पाहू लागला. गुरुजी जसे जसे सांगत होते तसे तसे ते दोघेही सगळ्या विधी पूर्ण करत होते. ती तर लग्नात असूनही नसल्यासारखी होती. मनाविरुद्ध धैर्यशीलशी लग्न करत होती. धैर्यशील लग्न करायचं म्हणून करत होता का तिला अद्दल घडवण्यासाठी करत होता? नवरीच्या भांगेत कुंकू भरा. गुरुजी धैर्यशीलला म्हणाले. तसे मागे उभी असलेल्या एका बाईने तिच्या डोक्यावरील घुंघट बाजूला केला. त्याची नजर तिच्या चेहऱ्यावर काही क्षण रेंगाळली. पण लगेच भानावर येत त्याने पटकन तिच्या भांगेत कुंकू भरलं आणि लगेच समोर पाहू लागला. आता हे मंगळसूत्र गळ्यात घाला. गुरुजी म्हणाले. तसे त्याने ते मंगळसूत्र हातात घेऊन तिच्या गळ्यात बांधताना हळूच कानाजवळ म्हणाला, हे मंगळसूत्र जगासाठी असेल पण तुझ्यासाठी फार एवढं. बोलून तो लगेच बाजूला झाला. नकळत तिच्या डोळ्यातून अश्रू आले. न केलेल्या चुकीची शिक्षा तिला मिळत होती. आता तुम्ही दोघेही फेरे घेण्यासाठी उभे राहा. गुरुजी म्हणाले. तसा धैर्यशील उभा राहिला पण ती मात्र एकटक जळत असलेल्या अग्निकुंडाला पाहत होती. जान, गुरुजी काय म्हणाले ऐकलं का तू? त्याने हसत हळूच पण आवाजात जबर ठेवून विचारलं. तरीही तिचा काही रिस्पॉन्स नाही पाहून तो थोडा खाली झुकला. तिचा हात घट्ट पकडून तिला उभी केली.
गुरुजी जसे जसे वचन बोलत होते तसे तसे ते दोघे फेरे घेत होते. त्याने तिचा हात घट्ट पकडला होता ज्याने तिला त्रास होत होता. डोक्यावर घुंगट होते म्हणून डोळ्यात वाहणारे अश्रू कुणालाही दिसत नव्हते. सात वचन झाल्यावर गुरुजींनी त्यांना मोठ्याचे आशीर्वाद घ्यायला सांगितले. ते दोघे पती-पत्नी झाले होते. हा विवाह सोहळा संपन्न झाला असं गुरुजी म्हणाले. माईच्या पाया पडल्यावर माईंनी आशीर्वाद दिला. सौभाग्यवती भव आणि आयुष्यमान भव म्हणाल्या. त्या दोघांनीही सगळ्यांच्या पाया पडल्या. रात्री 10 वाजता जेवण झाल्यानंतर सोनलची पाठवणी करत होते. सोनलची पाठवणी झाल्यानंतर आता स्वागताची तयारी चालू झाली. ते दोघेही राजवाड्याच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर उभे राहिले. धैर्यशील कॉलवर बोलत होता. त्याचं अचानक झालेलं लग्न पूर्ण कोल्हापुरात चर्चेचा विषय झाला होता. फ्रेंड्सचे कॉल रिसीव्ह करून तो त्यांना आन्सर देत होता. वैतागून गेला होता. माई अजून किती वेळ येथे ताटकळत उभं राहावं लागणार आहे? पटापटा करा ना धैर्यशील म्हणाला. थांब जरा. ज्या काही रीतीभाती आहेत त्या पूर्ण कर आणि मग जा तुझ्या खोलीत. माई कडक शब्दात म्हणाल्या. ओके. तू चिडू नकोस धैर्यशील नरमीच्या सुरात म्हणाला. माई, झाली तयारी रत्ना ओवाळणीचे ताट घेऊन येत म्हणाली. माईनं ते ओवाळणीचं ताट घेतलं. मग दोघांनाही औक्षण केलं. मग रत्ना यांनी ओवाळले. चेहऱ्यावर थोडेही हसू नव्हते. पण माईचा धाक असा होता की त्यांना नाईलाजाने ओवाळावं लागलं. हे उजव्या पायाने माप ओलांड आणि आत ये रत्ना एकदम रुक्षपणे म्हणाल्या. ती माप ओलांडणार त्याआधी माईच म्हणाल्या, थांब. तशी तिने पाय मागे घेतला. सगळे माईंना पाहू लागले. रत्ना तर मनातून खुश झाल्या होत्या. उखाणे घेण्याची पद्धत आहे की नाही? काय सूनबाई, तुमच्या लग्नाला बरीच वर्षे झाली आता तर तुम्हालाही सून आली. तरीही तुम्हाला सांगावं लागत आहे हे की नवरीला उखाणे घेऊन मगच आत घेतात. सगळ्या पद्धती विसरलात का तुम्ही? माई कडक शब्दात रत्नाची कानउघडणी करत होत्या. माई ते रत्ना पुढे काही बोलणार तर त्याआधीच माईंनी हात दाखवून त्यांचं बोलणं थांबवलं. लग्न विधिवत झालंय ना मग सरनोबत घराण्याच्या ज्या काही पद्धती आहेत त्या सगळ्या पूर्ण झाल्याच पाहिजे. काही का असेना ती मुलगी आता या घरची सून आहे लक्षात ठेवा. सगळ्यांनी जळजळीत कटाक्ष सगळ्यांवर टाकत नाही म्हणाल्या. सूनबाई घ्या उखाणा रत्ना म्हणाल्या.
तशी तिने नकार वर केली. मला नाही येत उखाणा नाजूक आवाजात म्हणाली. रत्ना बोलणार त्याआधीच तिथे असलेली एक स्त्री पुढे आली आणि तिच्या कानाजवळ जाऊन काहीतरी सांगितली. तशी तिने पटकन त्याच्याकडे पाहिलं तर त्या तिच्याकडे पाहून हसल्या. ताई तुम्ही रत्ना रत्ना वेळ काय आहे? त्यात तिची तरी काय चूक? तुमच्या सुपुत्राने अचानक लग्न करण्याची घोषणा जी केली होती. तयारी तरी होती का कसली? ती स्त्री म्हणाली. शुभांगी अगदी बरोबर बोलते रत्ना माई म्हणाल्या. घ्या उखाणा माई म्हणाल्या तशी ती हाताची चुळबुळ करत एक नजर माईकडे पाहिली आणि एक नजर बाजूला उभ्या असलेल्या त्याच्याकडे जो वैतागून उभा होता. विवाह म्हणजे सुरुवात नव्या जीवनाची. धैर्यशीलरावांचे नाव घेते जाणीव ठेवून नव्या कर्तव्याची. तिने उखाणा घेतला तसे त्याने झटकन मान वळवून तिच्याकडे पाहिले. तिच्या तोंडून स्वतःचे नाव ऐकून धैर्यशील एकटक तिला पाहू लागला. धैर्यशील आता तू घे नाव शुभांगी म्हणाल्या. ए आत्या मी नाही पाठ केलाय उखाणा. तिने घेतलं नाव पुरे की. धैर्यशील वैतागत म्हणाला. धैर्यशील माईचा कडक आवाज येताच त्याने डोळे घट्ट मिटून लगेच उघडले. ओके फाईन घेतो. त्याने मागे वळून त्याचे खास बॉडीगार्ड पाहिले जो त्याला पाहून हसत होता. आणि त्याच्याकडे त्याला हसताना पाहून त्याचं डोकं सटकलं. खाऊ का गिळू या नजरेने तो पाहत होता पण ते बेन मात्र आपल्याच धुंदीत हसत होता. तुझ्याकडे बॉस पाहत आहेत आणि तू काय त्यांना पाहून दात दाखवतोस दुसरा गार्ड त्याला खांद्याला धक्का देत म्हणाला. आणि जसा तो भानावर आला आणि बॉस त्याच्याकडे पाहत राहिले तर एकदम त्याने हसणे बंद केलं. रॉकी जरा मोबाईलमध्ये एक उखाणा सांग. एकेक शब्दावर जोर देत धैर्यशील दात ओठ खात म्हणाला. हो बॉस. रॉकी घाबरून पुढे गेला आणि मोबाईलमध्ये उखाणे सर्च केले. समोर उखाण्याची लिस्ट होती. हे घ्या बॉस उखाणे. मोबाईल त्याच्यासमोर पकडत रॉकी म्हणाला. त्याने त्याच्या हातातून मोबाईल घेतला आणि चांगला उखाणा पाहू लागला. अस्सल सोने 24 कॅरेट. शिवांगीचे नाव घेतो कारण माझे झाले आज डायरेक्ट मॅरेज. धैर्यशीलने उखाणा घेऊन एक नजर समोर पाहिले तर सगळे त्याला असे काही पाहत होते की बस. वा खूप छान माईंनी असा लूक दिला की धैर्यशील इकडे तिकडे पाहू लागला. या सूनबाई आत हे माप ओलांडून आता या शुभांगी म्हणाल्या. उजव्या पायाने माप ओलांडले आणि आत आली. कुंकवाच्या पाण्यात पाय ठेवून ती एकेक पाऊल टाकत पुढे जात होती. शुभांगी या दोघांना देवखोलीत घेऊन जा. माई म्हणाल्या. हो माई. शुभांगी म्हणाल्या.
शुभांगी त्या दोघांना घेऊन देवखोलीत घेऊन गेल्या. तिला हळद कुंकू लावले. दोघांनाही देवाच्या पाया पडल्या. आत्या झालं का आता? धैर्यशील म्हणाला. हो झालं, चला बाहेर आत्या, शुभांगी म्हणाल्या. जड लेहंगा पकडून शिवांगी चालत होती. धैर्यशील मात्र पटापटा पुढे जात होता आणि ही त्याच्यामागे ओढली जात होती. कारण अपर्णाला आणि तिच्या ओढणीला गाठ बांधल्याने. नेक्स्ट पार्ट पुढच्या व्हिडिओमध्ये. कशी वाटली कथा? कथा आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.